ऑलिम्पिक पदक विजेता नेमबाज स्वप्नील कुसाळे याची राज्य सरकारनं चेष्टा केल्याची खंत स्वप्नीलच्या वडिलांनी व्यक्त केली. स्वप्नीलला ऑलिम्पिक पदक पटकावल्यानंतर 2 महिन्यांनी बक्षीस जाहीर केलं, मात्र जाहीर केलेलं बक्षीस अतिशय तोकडं आहे अशी खंत स्वप्नीलच्या वडिलांनी व्यक्त केली. नेमबाजांसाठी सरकार इतकं उदासीन आहे असं माहिती असतं तर स्वप्नीलला या खेळाकडे पाठवलं नसतं असं यावेळी स्वप्नीलच्या वडिलांनी म्हटलं.
मला असं वाटायला लागलेलं आहे की एक सामान्य कुटुंबातला मुलगा, खेड्यातला मुलगा, ज्याला राजकीय काही सपोर्ट नाही, असा मुलगा इथं स्वप्नील कुसाळे आहे, म्हणून तुम्ही त्याला एवढ्या तोकड्या बक्षावरती ठेवलं का? आणि हे 72 वर्षांचं पदक आहे. जर समजा हाच मुलगा एखाद्या मंत्र्याचा असता, जर हाच मुलगा एखाद्या आमदाराचा असता तर तुम्ही काय केलं असतो, असा माझ्या मनामध्ये कायम प्रश्न येतो.
आता मागणी काय आहे?
मागणी अशी आहे की किमान maharashtra शासनानं 5 कोटी रुपये त्याला बक्षीस द्यावं. त्याचा जो काही फ्लॅटचा विषय आहे त्याला बालेवाडीपासून जवळ त्याला फ्लॅट मिळावा, तिथं जी रेंज आहे त्या रेंजला स्वप्नीलचं नाव द्यावं.
Zee 24 Taas.